उभं राहायचंय, हे तुमच्या कार्यकर्त्यांचे जीव करायचंय, अशी फुनगाठ बांधलेला कार्यकर्ता आहे. म्हणून मी आज तुमच्या समोर या ठिकाणी बोलायला उभा राहिला आहे. मग कार्यकर्त्यांचा रस्ता अडवला, कार्यकर्त्यांचं हॉटेल बंद पाडलं, कार्यकर्त्यांचे जेसीबी ट्रक त्या ठिकाणी जर का कागद बांधून ठेवावं लागत असेल तर अशा प्रकारचा जुलमी आणि अत्याचारी आमदार आपल्याला पाहिजे का? हा सवाल मला तुम्हाला करायचा आहे. ज्यांनी भारतीय जनता पार्टी संपवायचा विडा उचललाय असं नेतृत्व आपल्याला पाहिजे का? कार्यकर्त्यांना मला विचारायचंय, अशा माणसाच्या मागे तुम्ही जाणार आहे का? अशा माणसाला तुम्ही त्या ठिकाणी परत आमदार करणार आहे का? आणि मग कार्यकर्त्याला मला विनंती करायची आहे की तुम्ही सगळ्यांनी आता जागा होण्याची गरज आहे. मागच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना ज्या ज्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या त्या कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी दोन हजार अकरा नंतर आदरणीय दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे की कधी नव्हे तर त्या पवना बंद जलवाहिनीसाठी आपल्या तालुक्यातील तीन शहीद झाले. तो प्रश्न अजून तसाच आहे. तो आमदारांनी प्रश्न सोडवला का? सोडवला का? परत त्याच्यावरती काय केलंय? त्याच्यावरती असणारी स्थगिती आताचे आपले पालकमंत्री अजितदादांनी उठवली. हा पराक्रम त्यांनी केलाय आणि तो मावळावरती पुन्हा एकदा अन्याय करण्याच्या तयारीत आहे. आणि त्याच्यामुळं अशा व्यक्तींच्या मागे आम्ही जाणार नाहीये. आणि मी तरी स्वतः ठरवलेलं आहे, जोपर्यंत या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आपण पूर्ण करत नाही, त्यांची स्वप्न आपल्यावरती आहेत आणि यांच्या स्वप्नांसाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या अस्मितेसाठी आपण त्या ठिकाणी मैदानात आहोत. आपल्याकडे जबाबदार आहे. जसं तात्या आम्हाला गणेश तात्या नेहमी सांगतात की थोरल्या बाजीरावांची पेशवाई इतकी होती की त्यांनी दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपलं मराठा साम्राज्य नेलं आणि दुसऱ्या बाजीरावच्या काळामध्ये साम्राज्य त्या ठिकाणी लयास जाण्याची वेळ होती. असे करंटे आपण होणार आहे का? म्हणून तुम्हाला सांगतोय की भारतीय जनता पार्टी ही ताट मानेने उभी करण्यासाठी आपण सगळे मैदानात उतरणार आहोत आणि भारतीय जनता पार्टी जपण्यासाठी मना मनात आपल्या हृदयात कमळ आहे आणि या कमळासाठी खऱ्या अर्थानं गेली पाच वर्ष आपण सगळ्या कार्यकर्त्यांना प्रामाणिकपणे मदत करण्याचं काम करणे. कुणाचं एखादं चुकून राहिलं असेल, एखाद्याची आमच्यापर्यंत भावना पोहोचली नसेल, कदाचित त्याच्यामध्ये आम्ही पोहोचलो नसेल, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आता तुम्ही आपल्या सगळ्यांनी एकमेकांच्या त्या ठिकाणी विचारांमध्ये कुठेही तफावत नसणार आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी ताटमानेने जगला पाहिजे. येणाऱ्या काळात आपल्याला जर का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत जर लढायचे असतील तर नक्कीच आपला विचार दोन हजार चोवीस ला महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी उभा आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की अशा दळभद्री नेतृत्वाला जर का घरी बसवायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी जागा झालं पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी मैदानात उतरलं पाहिजे. आणि मला कार्यकर्त्यांना खरंच सांगायचंय की तुम्ही खरंच प्रामाणिक आहे, निष्ठा काय असते ही सगळ्या तुमच्या समोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.